बातमी घडलेल्या गुन्ह्याची, बातमी पोलिसांनी केलेल्या तपासाची, बातमी पोलिसांच्या कामगिरीची. नक्की पहा पंचनामा पोलिसांचा घडलेल्या गुन्ह्याचा. म्हसवड police स्टेशनचे प्रभारी अक्षय सोनवणे यांची अवैध धंद्याविरोधात पुन्हा एकदा धडाकेबाज कारवाई. सहाय्यक police निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी स्टाफसह वरकुटे मलवडी येथील जुगार अड्ड्यांवर छापा मारून तीन लाख बारा हजार सहाशे सत्तर रुपयांचा जुगार साहित्य, रोख रक्कम आणि मोटरसायकल मुद्देमाल जप्त करून अकरा आरोपींना अटक केली. मौजे वरकुटे मलवडी, तालुका माण गावच्या हद्दीत सिद्धार्थ विश्वनाथ बनसोडे यांच्या घराच्या आड- आडोशाला काही इसम तीन पाणी पत्त्यावर पैज लावून जुगार खेळत असल्याबाबत गोपनीय माहिती काढून तात्काळ सहाय्यक police निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी police स्टाफसह वरकुटे मलवडी येथील प्राप्त माहितीच्या ठिकाणी छापा मारून जुगार खेळणाऱ्या अकरा आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावर mhaswad police ठाण्यात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम कलम बारा अ प्रमाणे गुन्हा दाखल केला. यामध्ये तीन लाख बारा हजार सहाशे सत्तर रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या गुन्ह्यातील आरोपी कबीर विठ्ठल बनसोडे, अर्जुन सर्जेराव यादव, सचिन अंकुश यादव, गणेश दिगंबर बनसोडे, विजय भानुदास जगताप, विकास हरी यादव, नानासो रामचंद्र मंडले, बाळासाहेब रावसाहेब मिसाळ, संभाजी मल्हारी मंडले, सिद्धार्थ विश्वनाथ बनसोडे, शिवाजी राम मिसाळ, सर्वजण राहणार वरकुटे मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा या सर्वांना अटक केली. सदरची कामगिरी सातारा जिल्हा police अधीक्षक श्री तुषार दोशी सर, अप्पर police अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम, उपविभागीय police अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली mhaswad police स्टेशनचे प्रभारी सहाय्यक police निरीक्षक अक्षय सोनवणे, police उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, अमर नारनवर, देवानंद खाडे, रुपाली फडतरे, जगन्नाथ लुबाळ, नवनाथ चिरकुळे, अनिल वाघमोडे, सतीश जाधव, श्रीकांत सुद्रेक, police मित्र नारनवर यांनी केले. माणदेश माझासाठी संपादक सिंग- लिंगराज साखरे, उपसंपादक अभिजित अवघडे, दहिवडी.